नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचे swarg marathi या चॅनलवर मनपूर्वक स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत, ऐश्वर्या ही तिचं काम करून घरामध्ये येत असते. आता ती इतकी घाईघाई आतमध्ये येताना अवंतिका तिला पाहते आणि विचारते, ऐश्वर्या इतक्या घाई गडबडीत तू कुठे गेली होतीस? तेव्हा ऐश्वर्या जरा दबकते आणि हेच पाहून अवंतिकाला संशय येतो. ती म्हणते, तू नक्कीच काहीतरी महत्त्वाच्या कामासाठी गेली होती ना? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो आणि मी थकून आली आहे. तेव्हा ती तिच्या रूममध्ये जायला लागते तर अवंतिका तिला थांबवते आणि म्हणते की तू नक्की काहीतरी प्रॉब्लेम करून आली आहेस बाहेर, सांग नक्की कुठे गेली होतीस ते. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की तुला काय करायचे, मी काहीही करेल. तेव्हा अवंतिका म्हणते, तू आणि चक्क माझ्यासमोर इतकी घाबरलेली आहेस म्हणजे नक्की तू काहीतरी करून आलेली आहेस, तेव्हा काय केलं सांग. तितक्यात आता अवंतिकाचं ऐश्वर्याच्या केसांकडे लक्ष जातं. तिच्या केसांचा तो पांढरा रंग पाहून अवंतिका तिला विचारते की तुझ्या केसांना हे काय लागलंय? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की काय आहे ना, मी चालत गेली ना म्हणून जरा माझ्या केसांना डर्टी झालेत माझे केस, धूळ लागलेली आहे किंवा मग पेंट समज, कारण रस्त्याला कामं चालू आहेत ना, तर कलर उडाला असेल. तेव्हा अवंतिका म्हणते, अगं मी लॉयर आहे लॉयर, आणि वकिलाला समोरच्या नजरेमध्ये काय चाललेलं आहे, कसली भीती आहे हे लगेच कळतं. तेव्हा तू इतकी घाबरलेली का आहेस पण, आणि ह्या केसांना पेंट नाही वाटत आहे मला, काहीतरी लावल्यासारखं दिसतंय. तेव्हा आता ऐश्वर्या पुन्हा तिचे शब्द टाळत म्हणते की मला वेळ नाही आहे तुझ्याशी बोलायला, असं म्हणून ती जात असते. पण अवंतिका तिचा हात पकडते आणि म्हणते की मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे, सांग लवकर तू कुठे गेली होतीस. त्यावर ऐश्वर्या म्हणते की मी तुला उत्तर नाही देणार. तेव्हा आता अवंतिका म्हणते की हे बघ, तुला मी आता काय करते तेच बघ, नाही ना मी पुन्हा जानकी वहिनी आणि ऋषिकेश भाऊजींना घरी आणलं तर नावाची अवंतिका नाही, आणि तू त्यांना नाक घासायला लावलंस ना, आता बघ मी काय करते ते, आणि तोपर्यंत मी इथून जाणार नाही आहे. तेव्हा आता तू लॉयर असशील ना तुझ्या घरची, आणि कोर्टामध्ये जाऊन आवाज करायचा, माझ्या घरात नाही. तेव्हा अवंतिका म्हणते, माझ्या घरात? एक्सक्यूज मी, तुझं काहीतरी चुकतंय, तुझा गैरसमज होतोय, माझं नाही तर आमचं घर म्हण, आपलं घर म्हणायचं, कळालं ना? कारण मी आता जानकी वहिनींना ह्या घरात आणल्याशिवाय इथून कुठेही जाणार नाही आहे. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की मग एक काम कर ना, रेशन कार्डवर पण इथला पत्ता टाकून ठेव. मग आता अवंतिका खूप चिडलेली असते. ती म्हणते की ऐश्वर्या नक्की चाललंय का तुझ्या मनामध्ये? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की तुम्हाला सुद्धा मी ह्या घरातून हाकलून लावणार आहे, जसं जानकी आणि ऋषिकेश ह्या घरातून गेले तसं तुमचाही पत्ता ह्या घरातून कायमचा कट होणार आहे. तेव्हा अवंतिका म्हणते की तुझी इतकी हिंमत का, मग आता घे. ती म्हणते की हे बघ, मला कोणी नाही आहे, कारण मी रडून काहीतरी इमोशनल होऊन मला कोणीही माझ्या बाजूने होतं, तसं की सौमित्राला मी कधीच माझ्या मुठीत धरून ठेवलेलं आहे आणि ही मूठ जशी सुटायला लागते ना तशी मी लगेच पुन्हा काहीतरी प्लॅन क्रिएट करते, त्यामुळे माझ्यावर अशी वेळ कधीच येणार नाही झुकायची. अवंतिका म्हणते, झालं का तुझं बोलून, अजून काही बाकी आहे का? कारण मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग चालू आहे. आता ऐश्वर्या खूप घाबरते आणि आता तिला काहीच कळत नसतं की आता काय बोलू पुढे. अवंतिका म्हणते, मी आत्ताच्या आत्ता जाऊन आईंना सर्व काही दाखवणार आहे तुझं खरं रूप. तेव्हा आता चालेल ना तुला? ऐश्वर्या म्हणते की प्लीज असं काही करू नको. वाद आपल्या दोघींमध्ये आहे ना, माईंना का तू मध्ये घेत आहेस? तुला जे काही करायचे ते माझं सूट घे ना. तेव्हा आता आली ना थाऱ्यावरती, असं अवंतिका तिला हसतच म्हणते. ती म्हणते की अगं मी लॉयर आहे, मला कोणी फसवू नाही शकणार, पण मी तुला तुझी वाट लावायला एक मिनटंसुद्धा लागणार नाही. तेव्हा आता जशी आत्ता घाबरलेली आहे ना तसंच तुला पुढे राहावं लागेल. मग ऐश्वर्या म्हणते अगोदर तो व्हिडिओ डिलीट कर. तेव्हा अवंतिका म्हणते डिलीट करायची ना रेकॉर्डिंग, मग त्यासाठी माझी एक अट तुला पूर्ण करावी लागेल. जसं तू जानकी वहिनींना नाक घासून पाया पडायला लावलं होतंस ना, तशी आता मी तुला पाया तर नाही पडायला लावते, पण निदान हात जोडून मला सॉरी म्हण आणि असंही म्हण की अवंतिका वहिनी मी तुम्हाला याच्यापुढे कधीही त्रास देणार नाही. तुला मान्य आहे का माझी अट? कारण आता माझा स्कोअर 3 आहे आणि तुझा 0. तेव्हा ऐश्वर्या आता तिची माफी मागते आणि म्हणते की आता माझ्या मनासारखं झालं आहे, तेव्हा मी हा व्हिडिओ डिलीट काय, हा व्हिडिओ मी काढलाच नव्हता, ही रेकॉर्डिंग केलीच नव्हती मी. आता ऐश्वर्याला पश्चाताप होतो. तर अवंतिका म्हणते तुझं काम झालं आहे, मी नाही दाखवणार आईंना काही, तू जा. असं म्हणून ऐश्वर्या रूममध्ये त्याने तिचे केस झटकत असते. तितक्यात आता सौमित्र तिथे येतात आणि म्हणतात की ऐश्वर्या हे काय करतेस तू? तेव्हा ऐश्वर्या म्हणते काही नाही, बोला ना काय काम आहे. तेव्हा सौमित्रा म्हणतात की अगं कधीपासून मी तुला शोधते, तू कुठे गेली होतीस? ऐश्वर्या म्हणते मी तर रूममध्येच होती. सौमित्र म्हणते काही काय बोलतेस, मी तुझ्या रूममध्ये येऊन बघून गेली होती, तू इथे नव्हतीस. तेव्हा ऐश्वर्या म्हणते हां आई, अहो मी ना देवळात गेली होती, कसं आहे ना नानांसाठी प्रार्थना करायला, कारण ह्या घरामध्ये फक्त एकच अशी सून आहे की ती नानांची प्रार्थना करते, पण असं काही नाही की ना कंपल्सरी तिनेच करायला पाहिजे, त्यामुळे ह्यावेळेस मी नानांसाठी प्रार्थना करायला गेली होती. पण सौमित्रा म्हणते अगं ते ठीक आहे, तू देवळात गेली होती, पण तुझा अवतार असा काय झाला आहे, कशी दिसत आहेस तू, नक्की देवळातच गेली होतीस ना? ऐश्वर्या म्हणते हो आई, काय आहे ना खूप दिवसांपासून मी आराम करते, मला ना एक्सरसाइज करायला वेळच मिळत नाही, मग म्हटलं देवळात आपण चालत जावं, मग चालत जात होती ना तेव्हा रस्त्याला खूप धूळ होती, खूप ट्रॅफिक होती आणि त्याच्यामुळे माझा अवतार असा झाला आहे, ऊन पण खूप लागलं ना आई मला. असं गोड गोड बोलून सौमित्राचं ती माइंड चेंज करण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे आता सौमित्राची दिशा भुलवण्यासाठी लगेच ऐश्वर्या म्हणते जसं मी आज वॉकिंग केलं नाही तसं तुमचंसुद्धा मॉर्निंग वॉक करायला मी तुम्हाला आता घेऊन जाणार आहे, तुम्हीसुद्धा आता एक्सरसाइज व्हायला पाहिजे ना तुमची. तेव्हा आता सौमित्र म्हणते अगं ते ठीक आहे बाहेरचं एक्सरसाइज वगैरे, पण अगं घरातील लोकांना उपाशी ठेवून असं बाहेरचंच करायचं का? अजून कोणी नाश्तासुद्धा केलेला नाही आहे, गुलाबसुद्धा अजून आलेला नाही आहे, तेव्हा आता तू बाकीच्या गोष्टी राहू देत. कसं आहे ना अवंतिकाने मला खूप मदत केली, भाजी कापून दिली, कणिक भिजवून दिली, आता तू तेवढ्या 25-30 चपात्या होतील एवढं चपात्या करून टाक पटकन, म्हणजे सगळ्यांना जेवायला. तेव्हा ऐश्वर्या तर डोक्यालाच हात लावते आणि म्हणते की बापरे, हे काय आता नवीन 25-30 चपात्या मी लाटायच्या आहे, मला जमणार आहे का हे? तर गुलाबला काय काशी झाली, त्याने यायचं ना कामावरती. इकडे आता अवंतिका रागाने सौमित्रकडे येते आणि म्हणते की सौमित्र, त्या ऐश्वर्या वहिनीने नक्कीच आज काहीतरी कांड करून ठेवले, मला संशय आला त्यांच्यावरती, कारण त्यांच्या केसांना काहीतरी सफेद पावडरसारखं लागलेलं होतं आणि ती मला म्हणते की त्याला कलर लागला आहे, हे सगळं खोटं आहे. आपण वकील आहोत सौमित्र, आपण फसत नसतो, आपल्याला एका नजरेमध्येच कळतं समोरच्याच्या मनात काय चाललंय ते. तेव्हा सौमित्र म्हणतो की अगं आपल्याकडे पुरावा नसताना आपण ही गोष्ट घरच्यांसमोर कशी सिद्ध करणार आहोत? त्यावर अवंतिका म्हणते की हाच पुरावा खूप आहे की तिच्या डोक्याला काहीतरी लागलेलं होतं, ती नक्कीच काहीतरी काहीतरी कट कारस्थान करून आलेली आहे.
बाहेर त्याच्यासाठीच गेली असेल, कारण ती आली ना तेव्हा एकदम घाबरलेली होती. मग ती अशी घाबरलेली का होती? तिच्या भीतीमागे नक्कीच काहीतरी कारण आहे सौमित्र. पण सौमित्र म्हणतो की रिलॅक्स हो ना अवंतिका, इतकी का भडकतेस? तेव्हा अवंतिका म्हणते की मला काही ऐकायचं नाही आहे, ऐश्वर्याचं बस झालं आता, खूप नाटकं केली तिने. जानकी बहिणीने ऋषिकेशला घरातून बाहेर काढलं आणि आता आपल्याला आपल्या जीवावर उठते, आपल्यालासुद्धा तिला बाहेर काढायचं आहे. तेव्हा आता मी जाणार आणि आईंना सर्व काही सांगणार आहे ऐश्वर्याचं खरं रूप. तेव्हा सौमित्र म्हणतो की तुला वाटतं तू बोलशील आणि आई विश्वास ठेवेल? अगं पुरावा खूप महत्त्वाचा आहे, आहे का तुझ्याकडे काही पुरावा? मग तेव्हा ती म्हणते की अरे सौमित्र, पण एवढा मोठा पुरावा आहे ना की तिच्या केसांना काहीतरी लागलेलं होतं, ती अशी घाबरत घरामध्ये आली, ती धावत होती. तेव्हा आता पदर कसूनच अवंतिका आता घरातल्यांना सांगण्यासाठी निघणार असते, पण सौमित्र तिचा हात पकडतो आणि म्हणतो की थांब अवंतिका, तुझ्या प्रॉब्लेमवर मी सोल्युशन आहे, मी ह्या गोष्टींचा पहिले न्यायनिवाडा कर, मगच आपण घरच्यांना सांगायचं. तेव्हा अवंतिका आणि सौमित्र ऐश्वर्याचा खरा गुन्हा समोर आणणार आहे. पाहायला विसरू नका घरोघरी माती चुली. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. कमेंट करून नक्की सांगा आजचा भाग कसा वाटला ते. पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली. धन्यवाद.